महाराष्ट्रातील नाट्यरसिकांना, फक्त महाराष्ट्रातील नाही तर जगभरात पसरलेल्या सर्व नाट्यरसिकांना गेला माधव कुणीकडे हे नाटकाचं नाव आठवलं किंवा आठवलं की त्यांच्यासमोर एकच येतं, हाय काय नाही काय, बरोबर? 2005मध्ये मी हे नाटक थांबवलं होतं. आज 2024 आहे आणि आता परत परत नव्याने काही मर्यादित प्रयोगांसाठी हे नाटक मी परत एकदा रंगमंचावर येतो आहे. मी आहे, विनय पण आहे, त्यामुळे आमची जोडगोळी आहेच. आणि ह्या नाटकाचा पहिला प्रयोग आहे 15 जून. 15 जूनला दुपारी 4 वाजता विष्णुदास भावे नाट्यगृह, वाशी. आणि ह्या नाटकाचा शुभारंभ म्हणजे तिकीट विक्रीचा शुभारंभ हा 1 जूनला आहे, फक्त तिकिटालयवर. TICKETALAY हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायला लागेल आणि ह्या ॲपवर तुम्हाला या नाटकाची तिकिटे मिळतील. कसं आहे, प्रत्येक नाट्यगृहात फार फार तर तुम्हाला 2 किंवा 3 जास्तीत जास्त प्रयोग होणार आहेत. त्यामुळे सर्व रसिकांना विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही ह्या नाटकाचं तिकीट काढा आणि आनंद घ्या. आनंद मिळणारच आहे, कारण तुम्हाला माहिती आहे नाटक काय आहे, आहे की नाही? धन्यवाद.
नमस्कार, मी तन्वी पालव. मी गेला माधव कुणीकडे ह्याच्यात या नाटकाविषयी सांगण्यासाठी तुमच्या गेला माधव कुणीकडे या नाटकासंदर्भात मला तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत. गेला माधव कुणीकडेमध्ये आता मी प्रशांत दामलेंसोबत काम करते, त्यामुळे माझ्यासाठी ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. मला अजूनही बिलीव्ह होत नाही की I am a part of this play. मी आणि मला हे सांगायला जास्त आनंद होतो आहे की मी कधीच स्वप्नही बघितलं नव्हतं की मला सरांसोबत काम करायला मिळेल आणि माझं ते न बघितलेलं स्वप्नसुद्धा पूर्ण होतं आहे. तर ह्याबद्दल मला खूप खूप मजा वाटते. गेला माधव कुणीकडेमध्ये मी उषाची भूमिका करते. ह्याच्यात अर्थात सगळ्यांना माहिती आहे की दोन बायकांशी ते लग्न करतात. एक असतं अरेंज मॅरेज, एक असतं अरेंज मॅरेज कपल आणि एक असतं लव्ह मॅरेज कपल. तर ते लव्ह मॅरेज कपल मध्ये प्रशांत सरांची बायकोची भूमिका मी करते, उषाचं कॅरेक्टर करते. ही एक खूप तिला साधारण संशय आहे की आपला नवरा फार असा काही सोज्वळ नाही आहे, तो थोडा चंचल आहे. तर सतत संशय घेणारी ही बाई आहे की सतत त्याला कुठे चाललायस, काय करतोयस, कोणाशी बोलतोयस, काय करणार आहेस, असे खूप प्रश्न विचारणारी एक शार्प अशी मुलगी आहे. आत्ताच्या काळातली मुलगी आहे जी नो नॉनसेन्स असलेली. सो खूप मजा येते हे कॅरेक्टर प्ले करायला. गंमत म्हणजे हे नाटक पहिल्यांदा 1992 साली आलं होतं. साधारण माझा नुकताच जन्म झाला होता तेव्हा. सो मला कधीच असं वाटलं नाही की मला त्यांच्या ऑपोजिट प्रॅक्टिकलीसुद्धा आणि कर्तृत्व तर त्यांचा प्रश्नच नाही, त्याच्यातनं सुद्धा मला असं कधी वाटलंच नव्हतं की मी त्यांच्या ऑपोजिट काम करेन. ती संधी मला मिळते तर त्याबद्दल मला खूप खूप जास्त आनंद आहे. Yeah, so thank you.
अच्छा, हे नाटक केव्हा येणार आहे? गेला माधव कुणीकडे ह्याचा शुभारंभाचा प्रयोग 15 जूनला वाशी इथे असणार आहे आणि तिकिटालयवरती ह्याच्या तिकीट्स मिळणार आहेत 1 जूनपासनं. तर तुम्ही नक्की प्रशांत सरांना बघायला तर तुम्ही येताच, पण मी तुम्हाला विनंती करते की प्रशांत सरांसोबत आमचं सुद्धा काम बघायला नक्की या. Thank you.
हां, नमस्कार. खूप वर्षापूर्वी हे नाटक केलं होतं आणि आता पुन्हा हे करतो आहे आणि ह्या नाटकावर एक वेगळं असं प्रेमच आहे, कारण अतिशय गाजलेलं असं नाटक आणि प्रत्येक कलाकाराला हे नाटक करायला पाहिजे, म्हणजे करायला मिळालं तर त्याच्यासारखा दुसरा आनंद नाही. आणि त्यावेळीसुद्धा प्रेक्षक एवढे, म्हणजे या नॉर्मली विनोदी नाटकाला हा रिपीट ऑडियन्स असतो आणि ह्याही नाटकाला तसाच होता. आणि आत्तासुद्धा जेव्हा बाहेर कुणकुण लागली लोकांना हे करतात, तर अनेक जणांचे फोन आले, अनेक जणांचे मेसेज आले, अरे वा वा वा, आम्ही किती वर्षापासून ह्याच नाटकाची वाट बघत होतो आणि आमच्या प्रत्येकाच्या मनात होतं की तुम्ही कसंही करून गेला माधव कुणीकडे हे नाटक करा आणि आम्हा सगळ्यांची इच्छा तुम्ही पूर्ण करताय, त्याबद्दल धन्यवाद. आणि आम्ही नक्की हे नाटक बघायला येणार. आणि ह्याच्यासारखा आणखीन आनंद तो काय. ओके.
नमस्कार, मी राज देशमुख. मी गेला माधव कुणीकडे या नाटकात धनाजी घोरपडे आणि संताजी जाधव या दोन भूमिकेत काम करतो आहे. याआधी मी प्रशांत सरांसोबत एका लग्नाची पुढची गोष्ट, ज्याचे 691 प्रयोग झालेत आणि सारखं काहीतरी होतं आहे, ज्याचे 287 प्रयोग झालेत. असं सरांसोबत मी काम केलेलं आहे आणि आता हे तिसरं नाटक येतं आहे. हे नाटक 15 जूनला विष्णुदास भावे वाशी इथे ओपनिंग आहे. आणि ऑलरेडी या नाटकाचे 1822 प्रयोग झाले, त्यामुळे या नाटकात एक हे जे पात्र साकारताना एक जबाबदारी आहे आणि शिवाय एन्जॉयमेंट पण आहे, मजा येते. Thank you. Thank you.
माझ्या तावडीतून सुटला, सापडला असता तर त्याच्या कॅमेऱ्याची मी खांडोळी करून टाकली असती. तू होय.
अरे मला कळत नाही, एका फोटोग्राफरनी तुझ्या बायकोवर फोटो काढला तर तुला एवढं रागवायला काय झालं?
अरे बाबा, संध्याबरोबरचा फोटो जर उषाने बघितला ना तर उषा माझा गळा कापेल रे, ह्या कानापासून त्या कानापर्यंत.
उषा?
हा,
आता ही काय भानगड आहे उषा?
भानगड वगैरे काय नाही, उषा ही सुद्धा माझी लग्नाचीच बायको आहे.
म्हणजे उषावर सुद्धा तू लग्न केलंयस?
आता लग्नाची बायको म्हणजे लग्न नाही काय केलंय, काहीतरी विचारते.
पण हे झालं कसं?
<laughs> संध्याशी लग्न केल्यानंतर 4 वर्षांनी मला उषा भेटली मेडिकल स्टोअरमध्ये.
कुठे?
काय झालं होतं, तिला एक औषध पाहिजे होतं. ती 4 मेडिकल स्टोअर्स फिरून त्या मेडिकल स्टोअरमध्ये आली होती, पण तिच्या दुर्दैवानं ते औषध तिला तिथे मिळालंच नाही. माझ्या सुदैवानं ते माझ्याकडे होतं, मी ती तिला दिलं, ती खुश झाली.
दिलं ती खुश झाली, दिलं ती खुश झाली.
येस.
चल काहीतरी फेकत चल.
मी तुला सांगतोय, खुश झाली म्हणजे झाली, त्याच्यावर चर्चा नाही. हा मग काय, तिने मला मागणी घातली. मी विचार काय केला, मी ऑलरेडी एक अरेंज मॅरेज केलेला आहेस, एक लव्ह मॅरेज करून बघायला काय हरकत आहे.
हे पण हे सगळं जमवतोस कसं?
सोपं आहे, काय प्रश्न विचारतोय बघ.
टाइम टेबल बनवलंय.
मग शाळेची सवय मेंटेन केली मी.
आणि हे काय सकाळी 7 उमेश टोसा,
सकाळी 7 उमेश सोसा म्हणजे सकाळी 7 वाजता उषा मेडिकल स्टोर सांताक्रूज म्हणजे उषा.
आणि शनिवार रविवारी काय करतोस?
एक शनिवार रविवार इकडे, एक शनिवार रविवार तिकडे. त्यावेळी दोघींनाही असं वाटत असतं की मी वाशी, पनवेल, खोपोली इत्यादी भागात मेडिकल दौऱ्यावर आहे.
हे पण फार पळापळ होत असेल नाही तुझी?
स्कूटर उगाच घेतली काय? अरे 10 मिनिटात इकडून तिकडे, तिकडून इकडे, हाय काय नाय काय.
आणि दोन्हीकडचा खर्च?
दोन्ही बायकांना नोकरीला लावलेलं आहे, त्यामुळे दोन्हीकडचा घर खर्च त्या करतात. उलट मला दोन्हीकडूनही पेट्रोल अलाउन्स मिळतो. पण काय झालं उद्धव, हल्ली ना माझी फार धावपळ व्हायला लागले रे. म्हणून मी असा विचार करतोय की एखादा मदतनीस नेमावा.
अरे मदतनीस कशाला, मी आहे ना मी.
नको रे, उगाच तुला त्रास.
नाही म्हटलं जा ना, friend in need, friend in need.
नाही, तू नको.
बर नको तर नको.
अरे असं म्हणजे काय, हनुमान जसा रामाबरोबर होता तसा तू माझ्याबरोबर राहा. काय हसायला काय झालं रे?
राम एकपत्नी होता ना,
प्रश्न तो नाहीये, प्रश्न राम आणि हनुमान यांच्या संबंधाचा आहे. मला किती बोलायला होतोयस, मला आता उशाकडे जायचं म्हणजे परत तिकडे बडबड करणार. दाराला आतून कडी लावून घ्या, दात तोडीन तुझे. नाही नाही नाही, हे नाही तोडणार.
मग मी नाही लावत जा.
ये
हा मग लाव. काय आहे ना एनर्जी आधी सारखी?
चला आता नाश्ता करूया.